नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपणास पुरुषोत्तम खेडेकर यांनी लिहिलेला संत तुकारामांचा खून रामदासी ब्राह्मणांनी केला हा अतिशय महत्त्वाचा ब्लॉग वाचून दाखवणार आहे, तरी लक्ष देऊ नका. तुकाराम महाराजांचा खून रामदासी ब्राह्मणांनी केला ही मांडणी केल्यास छत्रपती शिवाजी महाराजांना कमीपणा येतो. तुकाराम महाराजांचा खून करणाऱ्यांना शिवरायांनी जिवंत ठेवले नसते, अशा प्रकारची भावनिक मांडणी RSSचे प्रचारक व कीर्तनकार करतात. सर्वसामान्य जनतेलाही हे पटते व त्यामुळेच सामान्य वारकरी समाज जगद्गुरू तुकाराम महाराज सदैव वैकुंठास गेले यावर विश्वास ठेवतात. तशी कीर्तनातून मांडणी करतात, चिकित्सा करतात, हे सारे पोटासाठी चालते. तुकाराम महाराज हे 17व्या शतकातील अत्यंत परिवर्तनवादी, समतावादी, विज्ञानवादी, मानवतावादी महामानव होते. प्रचंड बुद्धिमान, प्रचंड श्रीमंत. त्यांचे घराणे म्हणजे महाजन. आणि महाजन म्हणजे आज भारतात रिझर्व्ह बँक म्हणतात तशी श्रीमंती त्या काळात तुकाराम महाराजांची होती. आदिलशाही, कुतुबशाही, मोगलशाही, डच आणि फ्रेंच अशा वेगवेगळ्या सरकारांना कर्ज देण्याचे काम सावकार करत व अशा शेकडो सावकारांची हमी महाजन घेत. त्या काळी मध्य भारतापासून ते पूर्ण दक्षिणेत तुकाराम महाराज हेच एकमेव महाराज होते. पुण्याच्या गुळवे सावकारांची मुलगी म्हणजे आवली उर्फ जिजाई ही तुकोबारायांची पत्नी. तुकोबाराय हे महाराजांचे चिरंजीव होते. ते कधीच गरीब नव्हते. सासरे त्यांचे सावकार होते. तुकाराम महाराजांचे ज्येष्ठ बंधू सावजी हे अत्यंत बुद्धिमान व धर्मचिकित्सक होते. संत नामदेव महाराजांचे समकालीन महापुरुष विश्वंभर बुवा हे तुकाराम महाराजांचे पूर्वज होते. शिवधर्मी नाथ परंपरेतील गोसावी घराणे म्हणजेच हे बंधू सावजी. तुकाराम व कान्होजी सावजींनी भेदाभ्यास व धर्माभ्यास, वैदिक धर्मातील शोषणाविरुद्ध जनमत तयार केले होते. त्यांनी शंकराचार्यास वादविवादात हरवले होते. सावजींचा विद्रोह समाजात पसरू लागला. त्यामुळे वैदिकशाही खवळून उठली व वैदिक ब्राह्मणांनी केवळ वयाच्या 23व्या वर्षी सावजींची हत्या घडवून आणली. सावजींचे हे सर्व लिखाण नष्ट केले आणि तुकाराम महाराजांवर पूर्णपणे सावजींचा प्रभाव होता. विशीतल्या तरण्याबांड तुकोबांनी आपल्या ज्येष्ठ बंधूस त्यांचे कार्य चालवण्याबाबत लहानपणीच शब्द दिलेला असल्यामुळे निर्भयपणे सावजींचे कार्य आपल्या हाती घेतले.
देहू परिसर हा आदिलशाहीत मोडत होता. राजसत्ता आदिलशाहीची व धर्मसत्ता वैदिकशाहीची अशी व्यवस्था होती. उदाहरणार्थ पंढरपूर वारकऱ्यांचे, पैसे वारकऱ्यांचे, दैवत वारकऱ्यांचे, पण विठ्ठलावर मालकी मात्र बडवे उत्पातांची. इतिहास म्हणजे राजकीय लढाया एवढेच आपण समजतो. संस्कृती, धर्म, समाज, साहित्य अशा अनेक क्षेत्रांचाही इतिहास असतो. त्याचे प्रत्यक्ष पुरावे उपलब्ध नसतात. अशा वेळी प्रामाणिकपणे परिस्थितीचा अभ्यास करून तर्काने घटनाक्रम लावावा लागतो. तुकाराम महाराजांच्या कार्याची माहिती घेताना या बाबी समजून घेणे अत्यावश्यक आहे. ज्याला परंपरा नाहीत, इतिहास नाही, अशा एका देशस्थ रामदास ब्राह्मणाची इत्यंभूत माहिती समाजात पसरवल्या जाते आणि त्याचवेळी जगद्गुरू पदापेक्षा श्रेष्ठ तुकाराम महाराजांसोबत साधे पुरावे सापडत नाहीत, याचे कारणेही शोधावीत. तुकाराम महाराजांनी ज्येष्ठ बंधू सावजींच्या सामाजिक जागरणाची पूर्ण वेळ जबाबदारी स्वेच्छेने उचलली होती. इसवी सन 1629चा काळ होता. दुष्काळ पडला होता. जनता राजसत्तेकडून बादशहा व धर्मसत्तेकडून ब्राह्मणशाही पिसल्या जात होती. तुकाराम महाराजांनी लहान भाऊ कान्होजीस विश्वासात घेऊन शेतकऱ्यांना 100% कर्जमाफी दिली. शेतकऱ्यांचे सर्व कर्ज रोखे इंद्रायणीत बुडवून नष्ट केले. जगात कार्ल मार्क्सचा जन्म होण्याच्या 200 वर्ष अगोदर शेतकऱ्यांना सरसकट 100% कर्जमाफी करणारा पहिला महामानव म्हणजे जगद्गुरू तुकाराम महाराज होय. आजच्या रुपयाच्या भावात जर त्यावेळच्या कर्जाचे मूल्य केल्यास सुमारे 4000 कोटी रुपये भरते. भारतात सध्या शेतकऱ्यांना पूर्ण कर्जमाफी द्यावी अशी मागणी सर्व लोक शासनाकडे करत आहे, पण सरकार करत नाही. ते पूर्ण कर्ज स्वतः तुकाराम महाराजांनी माफ केले होते. यानंतर तुकाराम महाराजांनी सावजींच्या सहकाऱ्यांना सोबत घेऊन पुन्हा समाजात धर्ममार्तंडांच्या शोषणाविरोधात लढा सुरू केला. तुकाराम महाराजांचे वय होते 22 वर्ष इसवी सन 1630 रोजी आणि त्याचवेळी शिवनेरीवर शिवरायांचा जन्म झाला इसवी सन 1630. यावेळी शिवनेरी निजामशाहीत होता व देहू परिसर आदिलशाहीत. पुणे जहागीर शहाजीराजांची होती व मुरार जगदेवसोबत दादू कोंडदेव कुलकर्णी ह्या आदिलशहाच्या ब्राह्मण सरदाराने पुणे जाळून बेचिराख केलेले होते. तेथे गाढवाचा नांगर फिरवला होता, दहशत निर्माण केली होती आणि त्यावेळी रामदास लग्नाच्या बोहल्यावर पळून नाशिकला भिक्षा मागत होता.
तुकाराम महाराज समाजजागृतीचे काम करत होते. ते आपल्या भजन व कीर्तनातून वैदिक ब्राह्मण बहुजनांना कशा पद्धतीने लुटतात हे सांगत होते. देव दैव, पाप पुण्य, स्वर्ग नरक, वैकुंठ व्रत वैकल्य, नशीब हे सर्व खोटं असल्याचं ते मांडत होते. हे सर्व ब्राह्मणांच्या पोटाचे धंदे असल्याचे महाराज सांगत. अणुरेणूसारखे शब्द वापरून विज्ञानवादाचा सिद्धांत मांडत होते. यातून समाज जागा होऊ लागला. ब्राह्मणांचे पित्त खवळले. समाजही पेटला. देहू परिसरातून ब्राह्मण गायब झाले. इसवी सन 2000 सालापर्यंत देहू गावात एकही ब्राह्मणाचे घर नव्हते. आणि एक दिवस संधी साधून गाव लोक धुळवडीच्या रंगात व नशेत धुंद असताना ढोल ताशे वाजवत, रंग उधळत काही मस्तवाल ब्राह्मण देहू गावात घुसले. ह्या टोळक्याने तुकाराम महाराजांना घेरले. धुळवडीची रंगत जंगत समजून सर्वांनी दुर्लक्ष केले. बायकांना शंका आली. आरडाओरड सुरू झाली. पण ढोल ताशांच्या आवाजात काहीच समजत नव्हते. ब्राह्मणांनी भट मंबाजी, भट सालोमालो, भट रामेश्वर व इतरांनी तुकोबारायांना ओढत ओढत इंद्रायणीच्या काठावर नेले व तेथेच त्यांना मारून टाकले. त्यांच्या शरीरास दगड बांधून वाहत्या पाण्याच्या पात्रात फेकून दिले. प्रेत गायब केले. तारीख इसवी सन 9 मार्च 1650. ही घटना खंडू मांग नावाच्या गावातील एका तरुणाने पूर्णपणे पाहिली होती. गावात धावत येऊन ती जिजाईस त्याने सांगितली. धुलिवंदनाच्या गदारोळात ब्राह्मणांनी खून पचवला. खंडूचे तोंड बंद करण्यात आले. यावेळी मात्र शिवाजीराजांचे वय होते फक्त 20 वर्ष आणि त्यांचा मुक्काम होता राजगडावर. त्यांचे वडील शहाजीराजे आदिलशहाच्या अटकेतून सुटले होते. आदिलशहाशी समझोत्याचे नाटक करण्याचे आवश्यकच होते. शिवाजीराजांची ओळख ही अजून लोकांना पूर्ण झालेली नव्हती. परंतु किल्ल्याला आदिलशहाच्या फत्तेखानाने वेढा दिला होता. स्वराज्याचा काही भाग त्याने परत घेतला होता. तुकाराम महाराजांचे देहूगाव कोंढाणा किल्ल्याच्या हद्दीत होते. तुकाराम महाराजांचे शिवाजीस मार्गदर्शन आहे या शंकेमुळे आदिलशहा तुकारामांच्या विरोधात होता. जानेवारी 1647 मध्ये दादोजी कोंडदेवांच्या निर्णयावरून तुकाराम महाराजांचे साहित्य इंद्रायणीत बुडवून त्यांच्यावर ब्राह्मणांनी बहिष्कार टाकला होता. हा इतिहास आहे. जे ब्राह्मण तुकाराम महाराजांचे अभंग गाथा जाहीर व राजरोसपणे इंद्रायणीत बुडवू शकतात, सारा समाज, सारे गाव हे निमूटपणे पाहत असत.
आणि त्यातून ब्राह्मणांच्या क्रूरतेत बळ मिळाले. यावेळीही शिवाजी महाराज जिवंत होते तरी जाहीरपणे अभंग बुडवले. महाराजांची गाथा ब्राह्मणांनी इंद्रायणीच्या नदीत बुडवली. हे सत्य आपण स्वीकारतो. महाराजांना खुनाच्या धमक्या ब्राह्मण देत असत हेही स्वीकारतो. त्यावेळीही शिवाजी महाराज जिवंतच होते. इतिहास व भावना यांची गफलत करू नका. आज मराठे जिवंत आहेत, सत्तेत आहेत, श्रीमंत आहेत, तरी ब्राह्मण लोक छत्रपती शिवाजी महाराजांची वाटेल तशी बदनामी करत आहेत. आम्ही त्यांनाच अभिव्यक्ती स्वातंत्र्य असते हे सांगून गप बसतो. सणासुदीचे दिवस, होळी धुळवडीचे दिवस, शहाजीराजे आदिलशहाच्या अटकीत, शिवाजी महाराज पुरंदर किल्ल्याच्या वेढ्यात अडकून पडलेले. वीर बाजी पासलकर, बाजी जेधे, गोदाजी जगताप, शिळीमकर, येसाजी सारे लढ्यात दंग आणि जिजाऊ राजगडावर सर्व न्याय व प्रशासन सांभाळत आहेत. पुरंदरची लढाई महाराज जिंकले, पण वीर बाजी पासलकर मारले गेले. हीच संधी साधून अतिरेकी ब्राह्मण टोळ्यांनी तुकाराम महाराजांची हत्या धुळवडीच्या दिवशी केली. हा इतिहास आहे. तुकाराम महाराजांची हत्या झाली त्यावेळी शिवाजी महाराज पूर्णपणे स्थिर झालेले नव्हते. ते अनभिज्ञपणे राजे व छत्रपती नव्हते. त्यांनी जमेल तसे मावळे एकत्र जमवून स्वराज्याची बांधणी सुरू केली होती. बलाढ्य शत्रू मोगलशहा व आदिलशहा पूर्ण विरोधात होते. शिवाजी महाराजांच्या वडिलांनाच अडकवलेले होते. त्यांना मारण्याचा प्रयत्न होता. त्यांच्या हातापायात बेड्या ठोकून अंधार कोठडीत टाकण्याचे काम आदिलशहाचे ब्राह्मण सरदार करतात. शिवरायांना शूद्र ठरवून राज्याभिषेकही नाकारला. महाराज जिवंत होतेच, त्यामुळे शिवाजी महाराज असतानाही तुकाराम महाराजांची हत्या होते यात नवल नसून सत्य आहे. शिवाजी महाराज असतानाच तुकोबांची गाथा बुडवली हे सर्वच मान्य करतात. आदिलशहाचा हवालदार दादो कोंडदेव हा ब्राह्मणांचा पाठीराखा असल्याने शिवरायांना माहीत असते. त्यामुळे पुढे संधी येताच ते दादो कोंडदेवचा वध करतात. देहूचे ब्राह्मण गाव सोडून जातात. मारेकरी ब्राह्मण लपून बसतात आणि संधी साधतात. त्यानंतर सर्वच कुटुंब ब्राह्मणांच्या दहशतीमुळे देहू सोडून पुण्यास येतात. त्यांची 400 एकर शेती, वाडे, संपत्ती जप्त करून ब्राह्मण आपापसात वाटून घेतात. पुढे छत्रपती संभाजी महाराज 1681मध्ये महाराजांचे उरलेले कुटुंब परत आणतात.
अलीकडच्या काळात अमेरिकेचे अध्यक्ष केनेडी व मार्टिन ल्युथर किंग यांची हत्या झाली. भारताचेच दोन प्रधानमंत्री इंदिरा गांधी व राजीव गांधी यांची हत्या अतिरेक्यांनी केली. इतिहासात सम्राट अशोकाचा नातू सम्राट बृहद्रथ या मराठा सम्राटाची हत्या त्याच्याच ब्राह्मण सेनापतीने केली. बेनझीर भुत्तोची हत्या झाली. गांधीची हत्या नथुराम गोडसे ब्राह्मणाने केली हे सत्य आहे. छत्रपती शिवाजी महाराजांवरही त्यांच्या ब्राह्मण मंत्र्यांनी विषप्रयोग केला हे वा. सी. बेंद्रे यांचे संशोधन आहे. संभाजी महाराजांनाही वैदिक ब्राह्मणांनी मारले. छत्रपती राजाराम महाराज यांच्यावर रामचंद्रपंताने विषप्रयोग केला. मराठ्यांचे तीनही छत्रपती ब्राह्मणांनी संपवले. महात्मा फुलेंवर मारेकरी ब्राह्मणांनी पाठवले. शाहू महाराजांवर बॉम्ब फेकले. हे सर्वच जण ब्राह्मणच होते. जेथे राजाची हत्या, प्रधानमंत्र्यांची हत्या होऊ शकते, तेथे निशस्त्र संतांची हत्या करणे किती सोपे असते हे नथुराम गोडसेने गांधींची हत्या करून दाखवले. गोडसे हाही ब्राह्मणच होता. गांधी राष्ट्रपिता होते. गांधीची हत्या होणार आहे हे मोरारजी देसाईस माहीत होते. सावरकरांच्या मार्गदर्शनाखाली गोडसेने गांधीस मारले. तेच सावरकर आज राष्ट्रपुरुष म्हणून शाळेत शिकवले जातात व लोकसभेच्या आवारात पोचतात. हा अस्मितेचा प्रश्न आहे. अर्धवट कीर्तनकारच तुकाराम महाराजांची बदनामी करत आहेत. तेव्हा मराठा समाजाने, वारकरी धर्मियांनी, तुकोबा भक्तांनी, कीर्तनकारांनी भावनेच्या आहारी जाऊ नये. ज्या तुकाराम महाराजांनी वैकुंठ नाकारला ते महाराज वैकुंठास कसे जातील? ब्राह्मण समाज त्यांचे कौर्य लपविण्यासाठी आमच्या अज्ञानाचा फायदा घेत आहेत. ब्राह्मणांनी तुकाराम महाराजांचा खून केल्याचे खंडू मांग या तरुणाने पाहिले होते. त्यांचे कपडे रक्ताने भिजल्याचे पाहून खंडू गावात धावत आला. त्याने जिजाईस हे सत्य सांगितले, पण तिकडे कोणी लक्ष दिले नाही. 2-3 दिवसांनी याच ब्राह्मणांनी आकाशात फुगा सोडून लोकांना तुकाराम बुवा सदैव वैकुंठास गेल्याचे सांगितले. जिजाईस देहू सोडायला भाग पाडले. सत्य असत्याशी मन केले ग्वाही, मानियेले नाही बहुमता. हा महाराजांचा विचार स्वीकारावा व आचरणात आणावा. तुकाराम महाराजांच्या मृत्यूनंतर जिजाई माहेरी गेल्या. पुढे शंभूराजांनी त्यांना सहाय्य केले. नारायण महाराजांनी पालखी पंढरपूरला सुरू केली.
व ब्राह्मणांनी ज्ञानोबांच्या वारीत तुकाराम महाराजांची आरती म्हणणे बंद केले. हे आम्ही करोडो वारकरी आज इसवी सन 2007 मध्येही सहन करत आहोतच. तरी विचारतो, शिवाजी महाराज असताना तुकोबारायांचा ब्राह्मणांनी खून करणे कसे शक्य आहे? यालाच म्हणतात मराठ्यांचा भैताडपणा. तेच मराठे गाथा बुडवल्याचे म्हणतात. त्यावेळी शिवाजी महाराज होते. गाथा जाहीरपणे बुडविली, खोटा खटला चालवला. आदिलशहाचा किल्लेदार हवालदार दादू कोंडदेव कुलकर्ण्याने निकाल दिला. त्यांच्या लिखाणावर बंदी आणली. यात शिवरायांना कमीपणा येत नाही. करोडो मराठे तुकोबांचे वारकरी आज 21व्या शतकात जिवंत असतानाही मूठभर ब्राह्मण तुकोबारायांची आरती माऊलींच्या वारीत म्हणू देत नाहीत. आज ब्राह्मणांची ही ताकद आहे. तुकोबांच्या वेळी काय असेल? ब्राह्मणांचा व भटाळलेल्या श्रीमंत मराठ्यांचा कल ब्राह्मणांच्याच बाजूला असतो. आता ब्राह्मण सुधारलेत असा त्यांचा गैरसमज झालेला आहे. सर्वच ब्राह्मण खुनी व हरामखोर नसतात यावर आमचाही पूर्ण विश्वास आहे. पण हिरण्याक्ष, हिरण्यकश्यपू, प्रल्हाद, बळीराजा, कौरव, पांडव, चार्वाक, गौतम बुद्ध, बृहद्रथ, संत नामदेव, संत चोखा, संत रविदास, संत कबीर, संत तुकाराम, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज इत्यादी सर्व जातीय बहुजन महापुरुषांचे खुनी मारेकरी ब्राह्मणच आहेत हे सत्य कोणीच नाकारू शकत नाही. शाकाहारी असण्याचा गर्व बाळगणारे ब्राह्मण हजारो वर्षापासून गायीचे मांस खात होते, खात आहेत व खातच राहणार आहेत हे त्यांचा बंधू कुमार केतकर सांगतो. आम्ही वाचनातच नाही. ब्राह्मणांच्या सत्य हरामखोऱ्या व क्रूरपणा पुराव्यासह सांगता येतात. पण बहुजन म्हणतात ब्राह्मणांचा द्वेष करतात, शिव्या देता. त्याचवेळी मराठ्यांना भैताड म्हणल्यास तो मराठ्यांचा द्वेष होत नाही. आम्ही आजही शत्रूवर विश्वास ठेवतो. शिळ्या कडीला कशाला ऊत आणायचा असे म्हणून आम्ही आपली नालायकी सिद्ध करत असतो. प्रश्न जातीवादाचा नाही, सत्य समजून घेण्याचा आहे, घटना विश्लेषणाचा आहे, चिकित्सेचा आहे, अभ्यासाचा आहे, नीतिमूल्याचा आहे. भूतकाळातील चुका शोधून त्या भविष्यात घडणार नाहीत याबाबत आणखी काय करता येते हे देहू परिसरातील आकाशात पृथ्वीचा ग्रॅव्हिटेशनल फोर्स संपवून एखादी वस्तू ओढण्याएवढे प्रचंड चुंबकीय क्षेत्र नाही. रॉकेट आभाळात जाते तेव्हा त्यासाठी अग्निबाण लागतो. सुनीता विल्यम्स पृथ्वीपासून सुमारे 400 किलोमीटर वर आहे. 1650मध्ये कोणता अग्निबाण होता? कृपया विचार करा. न्यूटन पहा. बर्म्युडा ट्रायंगल म्हणजे देहू नव्हे. तसे घडलेच नाही. तसे असते तर त्यानंतरही ते सुरूच राहिले असते. खून पचविण्यासाठीच ब्राह्मणांनी रचलेल्या ह्या ब्रह्मकथाच आहेत.
तेव्हा वारकरी बंधूंनो, आता तरी जागे व्हा, एक व्हा. पंढरपूरचे विठ्ठल रखमाई मंदिरातून बडवे उत्पात हाकला. तुमच्या हातातील एक एक किलोचे टाळ ह्या ब्राह्मणांच्या टाळक्यात हाणून पांडुरंग मुक्त करा. वारकरी धर्म मुक्त करा. वारकरी धर्म पाळा. नाठाळाच्या माती फोडा. भक्तांचे हस्त खोवून आमच्याच विरुद्ध उभे राहू नका. शत्रू ओळखा. रात्रंदिन युद्धाचा प्रसंग आहे. शेतकरी वारकरी आत्महत्या करत आहेत. कळी काळाचे शिर फोडण्याची भाषा करणारे, धन जोडून उत्तम व्यवहाराचा संदेश देणारे, शब्दांची शस्त्रे करून ब्राह्मणांना ज्ञान हरविणारे, तुका आकाशेवडा म्हणणारे आणि यापेक्षाही रंजल्या गांजल्यांना आपले म्हणणारे तुकोबा त्यांचे जीवितकार्य संपलेले नसताना वैकुंठास कसे जातील? ज्यांच्या समोर साऱ्या बहुजनाचे प्रश्न आहेत ते आपले बाप असे न सांगताच कसे जातील? जाताना स्वतःच्या बायकोला जिजाईस न सांगता जातील का? शक्य नाही. महाराजांचा स्वतःच्या गावावर, मुलावर, बायकोंवर, प्रजेवर जीव होता. ते कधीच हताश होत नव्हते. त्यांना शिवबांचा राज्याभिषेक पाहायचा होता. भले तरी देऊ गांडूची लंगोटी या न्यायाने ते रात्रंदिन युद्धाचा प्रसंगास तयार असत. सातारकरसारखे बहुजन ब्राह्मणी कीर्तनकार तुकोबांची बदनामी करत असतात. महाराजांची पहिली बायको दुष्काळात मरण पावली. याचा अर्थ उपाशी वा खायला नव्हते म्हणून गरिबात मरण पावलेली नाही, तर मृत्यू झाला त्या काळी दुष्काळ पडला होता आणि दुष्काळाच्या काळात टाटा बिर्ला अंबानी घराण्यातील कोणी मरण पावले म्हणजे ते भिकारी झाले असे म्हणण्यासारखे आहे. तसेच जिजाईने तुकोबांना उसाने झोडपले हे सांगणाऱ्या सातारकर व साखरेला अजून वारकरी झोडपत नाहीत याचे नवल वाटते. नालायक, दारुडे, हरामखोर नवरे सांभाळणाऱ्या मराठ्यांच्या बायका आजही अशा नवऱ्यांवर साधा हात उगारत नाहीत. महाराज 13 दिवस उपासनास बसले तेव्हा जिजाईनेही पाण्याचा थेंब घेतला नाही. ब्राह्मणांच्या बायकांमध्ये वावरणाऱ्या सातारकरला स्वतःचे कार्य संपल्याचे समजत नाही काय? पुष्पक विमानाची वाट न पाहता सातारकरनेही जिवंत समाधी घेऊन मुक्त व्हावे. सातारकर देखणे साखरे असे ब्राह्मणवादी कीर्तनकार जिवंत आहेत तोपर्यंत कीर्तने, भजने, अभ्यास, प्रश्नपत्रिका यातून महाराजांची बदनामी सुरूच राहणार आहे. तेव्हा मायबाप वारकऱ्यांनो, आता तरी पेटून उठा. विठ्ठल तुम्हाला हाका मारत आहे. अन्याय सहन करू नका, स्वतःलाच न्याय द्या. बोला हर हर महादेव. तुकोबांनाच गुरु करा. कुण्या कानफुक्या गुरुची दीक्षा घेऊ नका. ज्ञानवंत व्हा. नामदेव तुकाराम वारकरी परिषदेत या. वारकरी धर्म पाळा. जय जिजाऊ, जय शिवराय.